शिवसकाळ मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका अथर्व पाटील तुमच्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज काय स्पेशल जागेवर जात नाही, पण परंतु आपण एक अशी गोष्ट करणार आहोत आजपासून की आज आहे हनुमान जयंती आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आपण डेली ब्लॉग करायचा प्रयत्न करू, because we have to grow our channel. 1:10 झालेत, सकाळपासून नेट गेले, खूप कंटाळा आला, नुसतं झोपून होतो. हा ऊन बघा, धूप. कोण आलं? पप्पा आलेत. दाखवू का तुम्हाला? थांबा, याच्यामध्ये जरा चांगला चालू ड्रोन आहे. तर विषय असा आहे की दिवसभर आपण जरा म्हणजे दिवसभर म्हणजे 2 वाजले आताशी, आपण जरा चाललो आहोत पियुषकडे. पियुषकडे जातात आपण. ड्रोनचं बघितलं काय ठीक नाही झालं, बघू आता चाललो आपण पियुषकडे. तर पोचलो आपण, गाडी पार्क केली तिकडं. आणि जरा आता छान दिसतो, काय माहिती चेहरा दिसतोय का नाही, अंधार आहे खूप. उघड ना. अरे घर कोणाचं आहे नेमकं?
बाहेरून कडे लावले.
घर नेमकं कोणाचं आहे?
90 कोणाला कसं?
घर नेमकं कोणाचं आहे? पियुषचं घर आहे, तू दिसतोयस मला. कुठे दादा दाखव, दादा आहे कॉल.
आला.
तर पोचलो आपण.
अरे आम्ही गेलो.
हा बघा, हा आपल्या बोल बच्चनचा भाऊ पियुषचा. शौर्य, शौर्य, मी ते सोड, ऐक ना, न्यू रिझॉल्युशन
ट्रॉफी किती आणली इथे? अरे डान्सची ट्रॉफी कशाचा? काय काय काय?
Daily vlog.
हा, ते राहू दे, एडिटिंग करता करता नाकी येतं.
अरे एडिटिंग मी त्यांना तेच बोललो की मी रोज व्लॉग बनवीन, पण शूट डेली होणार, पण अपलोड कधी होणार ते माहित नाही.
शूट तर डेली होतं, एडिटिंग होतंय.
प्लॅन में बदलाव आहे जरा.
हॅलो हॅलो, हा गाडी आणली त्याने, जाऊ. हा मग तू ते बिल्डिंग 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 आले लवकर, चल गाडी काढतो.
अरे हा कोणाकोणाकडे जातोय? एक मिनिट, एक मिनिट. हॅलो पियुष, पियुष हॅलो, ऐक ना पियुष,
त्याला घरी जायला सांग. गाणं चॅनल
स्पर्श आहे का? अरे स्पर्शी काय बोलू? अरे तो काय करतो तुझ्या घरी?
डिस्प्ले.
अरे बाय, अरे मी ब्लॉग चालले माझा, डेली ब्लॉग, डेली ब्लॉग.
ते एडिटिंग होतं टायमावरती, बाकी काय.
हा परवडतं परवडतं. ए बाबा, माझा आहे ना, माझा पेट्रोल संपलं एकतर आहे ना, इथं खाली आईपर्यंत माझी गाडी बंद पडलेली. आलेला आहे आपला माणूस, आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो.
तू त्याच्या घरी काय करत होता?
अरे पॅन्डेमिक पिक्चर बघत होतो.
कुठला पिक्चर?
लय पिक्चर आहे, तुला दाखवतो.
आता जेव्हापासून जेव्हा
कुंभू पांड्यान शायसी
मी काय बोलतो, पिवायला जायची गरजच नाही. एक खिडकी बंद कर, चहाचं हे लाव, आपण इथे बघू.
हा एक असा मुलगा आहे जो सुट्टीनंतर फुल सुट्टीचा एन्जॉय करतोय. का सांगा? लोक सुट्टीमध्ये घरी बसतात, घराच्या बाहेर पडत नाही एवढं उन्हामध्ये. बघ ऊन बघ किती. गेम्स खेळतात, यूट्यूब बघतात, इंस्टाग्राम बघतात. हा माणूस एवढा विचित्र आहे, हा माणूस प्रत्येकाच्या घरी जाऊन पेनड्राईव्हमध्ये पिक्चर घेऊन डाउनलोड करून आणतोय आणि एन्जॉय करतोय पिक्चर.
मित्रांनो, आता तुम्हाला दाखव कोणते कोणते पिक्चर या.
मला काल तिने क्रीम दिला माहितीये बघायला, त्या दिवशी तुम्ही आलेला. मी क्रीम बघत बसलोय.
आता तेव्हा तुम्ही आयुष्यभर तेव्हा हे थांब थांब, वरतून वरतून घे, वरतून घे, दाखवा यांना, दाखव मंडळी यांना, दाखव आपल्या मंडळीला.
फर्जी बघायचे, फर्जी.
हे बघा, पहिला आर्टिकल 370 आहे, बडे मिया छोटे मिया,
आते
fighter 4
fighter, Kung Fu Panda 4, Leo, Yodha, Farzi.
ती वेबसिरीज आहे फुल.
पूर्ण वेब सिरीज.
म्हणजे <laughs> सगळं बंदोबस्त करून ठेवला ना.
लगभग लगभग 8 8 9, लगभग लगभग 8-9 हे पिक्चर.
ए ध्रुव प्रश्न पण होता.
अजून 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 मला बोलतोय की
तो बोलतो ध्रुव पांडा 4 रे
पांडा त्या दिवशी रात्री 3 वाजता बघितला मी. फर्जी लाव.
वेब सिरीज आहे ती, बघू ना.
बघितलंय मी.
काय लावायचं गाईज, बोला तुम्हीच कमेंट करा गाईज.
प्लीज जरा चांगले चांगले वेबसिरीज आणि जरा चांगले चांगले मूवीज आम्हाला कमेंट्सद्वारे दाखवा.
लाईव्ह लाईव्ह जायचं का? लाईव्ह जायचं का? सजेस्ट करा, सजेस्ट.
बापरे, फर्जीचे पण याच्याकडे एपिसोड्स आहेत सगळे. मला वाटलं एकत्र असेल सगळे. काय मुलगा आहे.
7 आणि किती राहिले ना? 7 आणि 8.
ऊन बेकार आहे, ऊन बेकार आहे. मायनस नाही, +32 डिग्री आहे.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, रात्रीची बुक मी वाचतो हररोज.
तू वाचतो, पप्पा वाचतात.
कुठली बुक आहे? रावण.
हा रावण म्हणून ए गप ना.
तू वाचतो, पप्पा वाचतात. हा कोण वाचतो? तू वाचतो, पप्पा वाचतो.
ए गप गप, पप्पा वाचतात रात्रीचे बोलतो, मी वाचतो बोलतो.
अरे प्रेक्षकांना सांगायला काय जातंय?
प्रेक्षक, बाप रे, ते मराठी मग कसलं आहे प्रेक्षक.
वाटते
जा ना, तुझ्याकडे सायकल आहे ना, तू सायकल.
तर पंक्चर ती हवा मारता मारता नाकी न आलेली वाला.
तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहेत ध्रुवच्या घरी
ध्रुवच्या घरी चाललोय सगळे आपण.
पबजी खेळायला.
इयरफोन तुझ्याकडे दिला, इयरफोन व्यवस्थित ठेव भाई. पप्पू घरी गेला नाही मला.
बाई तिघांनी 3-3 हेडफोन घेतलेले आहेत.
किती कॉन्टॅक्ट काढलेले?
तर मित्रांनो आता आपण निघालो आहे, I mean निघालो आहे.
निघलो आहे. कॉम्प्रोमाइज करा. एवढं आहे ना तेल, एवढं स्टार्ट तर झाली ना.
कॉम्प्रोमाइज
हे बाबा, हे उतर उतर, कोणते
अरे इथून नाही, इथून नाही भाई. आईच्या गावात
गाईज आपण मोठ्या संकटापासून वाचलेलो आहेत.
मी लिटरली 2 मिनिटांनी बांबूवरती बसलेलो होतो.
गाईज आपण मोठ्या संकटापासून वाचलेलो आहेत.
सरे पुढं
Let's go let's go let's go let's go. हे लागले तुझे.
लांब ठेव, लांब ठेव मोबाईल.
काय
राम राम.
मित्रांनो असंच करता करता कचकलो गे. आम्हाला श्रद्धांजली द्यायला या गाईज.
हे बंद कर, बंद कर, बंद कर. अरे बंद कर ना.
तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहे.
असं
तर अथर्व गेलेला आहे चालत चालत,
मोरेच्या घरी गाडीवरून गेलाय, आपण चालत चाललोय.
गाडीवरतून गेलेला आहे या प्रकारे गाईस. तर आपण चाललेलो आहे आता मोरेच्या घरी पबजी खेळायला. तुम्हाला लाईव्ह तर दाखवू नाही शकत, तरीही आपण व्लॉगर दादासाठी काही करू शकतो. तर तुम्हीही लाईक सबस्क्राईब आणि
काय कमेंट करा.
अरे हा तेच काय ते. तर मित्रांनो आता आपण ए भाई भाई दोन मोबाईल गाईज.
गोवा रिटर्न, गोवा रिटर्न. अरे माझा फोन आहे.
चर्च हा समोर मुलगा आलेला आहे, त्याला आपण व्लॉगू दादा बोलत आहोत. वरतून आता त्या काकांना आपण मदत केलेली आहे.
ए तू लग्नामध्ये जेवायला, आम्ही लग्नामध्ये जेवायला.
I मीन दादा होता तो अथर्व, I mean व्लॉगू दादा.
कुठलं काय मदत केली?
आम्ही एक प्लॅन ठरवला आहे,
ए मला घेऊन जायचंय, मला एक
काय काय पण गोवा?
तुम्ही येणार का? एका अन नाही, एका अन नाही, मडगाव एक्सप्रेस कधी तर बघितलंय
गोवा मेरे को आएगा भाई.
हा
आम्ही. एका अननोन लग्नामध्ये जेवायला जायचंय.
भाई लिटरली मग पण तेच बोलतोय मी आपल्या ऑडियन्सला.
आम्ही तेच बोलतोय.
म्हणजे
पण मोरेच्या घरी
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की एका अननोन वेडिंगला विदाऊट इन्व्हिटेशन मध्ये जायचंय
अनोळखी नाही, माझी लांबची दिदी लागते, लांबची दिदी.
हा बघ, समोर असं समोर काका आले,
आणि ते बोलले ते फोटो दाखवतात.
फोटो, आता फोटो प्रत्येक
समोर असं समोर काका आले, डायरेक्ट भेटायचा. हा काका, आम्ही तुमचे लांबचे रिश्तेदार.
लांबचे सेवक
हा काय थ्री इडियट बघून आलाय का
हा असंच काहीतरी भाई,
ह्याला माहिती.
बाबा? ती मूवी होती म्हणून पॉसिबल झालं.
भाई एवढं कधी
इथं जर सापडलो ना, भर मांडवात कुत्र्यासारखे मारतील आपल्याला,
ते तर आहे.
तुडून तुडून मारतील.
तुडून तुडून मारतील.
खाल्लेलं खाल्लेलं झिरो झालं.
आपण एक काम करू, जेवणाचं टेबला खाली लपून बसूया. वरतून काकीने बोलू, काकी जेवण दे ना.
लिंबू, I mean गुलाबजामुन पाहिजे.
चलो, लिफ्ट आ गई है, लिफ्ट आ गई है.
पाचवा ना.
पाचवा पाचवा.
मला वाटलं मिरर पाहिजे होता यार.
ए मोरे, करू का ॲड्रेस लीक?
तो बोले काय नाही, कर कर, मी गँग बोलत.
जोक होता, लिटरली जोक होता, जोक होता.
हसलो मी, हसलो मोने, हसलो. मोरेच्या घरी आलो पण मोरेच्या
मित्रांनो, हे बघा, मला वायफाय भेटलेलं आहे मोरेचं वरतून. आता आपण हे करू
कसा हापासलेला रे ह्या वायफायचा.
भाई, मोरेने आपण अरे उघडलं भाई.
उघडला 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 उघडला, मोरेने उघडला.
अरे मित्रा भाई, किती दिवसानंतर भेटले बाबा.
काय भाय,
भाई, तर आता आपण काय काय केलं तर बाय बाय भाई. आज मोरे, ए मोरे लेक्चर, आपण काय केलं आज? आज काय केलं तर?
आता मला फ्री फायर खेळून कंटाळा आलाय भाई. माझा माय प्लस होतच नाही भाई, मास्टरवर जायचंच नाहीये.
अरे गपचूप.
चुपचाप बीजीएमआय खेळू.
तर आत्ता लोक हे BGMI download करतायत.
ठीक आहे.
47 वर आहे मगासपासून. 46, 47, plus minus plus minus तेवढंच चालू आहे.
तर हे गेम डाउनलोड करतात तोपर्यंत आपण TDM BDMची मॅच लावू.
मास्टर जातच नाहीये.
चला, झोपतो थोडा वेळ. गुड नाईट.
ए लाईव्ह कर ना, ए चुकून लाईव्ह कर ना.
लाईव्ह. इथं मोरे वाजले आहेत 6:30 आणि आता चाललोय मी घरी.
हवेत गोळी चालवतोय गेम.
किती वाजता आलेलो मी?
चल बाय बाय. तू किती 2 वाजता आलेलास ना?
2 वाजता आलेलो. ते लोक पियुष ते लोक 4 वाजता गेले. मी 2 तास झोपलो इथं मस्तपैकी. तर मोरे इथं घेत चालू त्याचा गेम. आपण जाऊया आता.
चल बाय बाय.
चल बाय.
भाई, तुझं घर चालूच आहे.
अरे हा पण दरवाजा खोलला उघडाचा.
नल्ले लोक आहेत. चल Bye bye.
चल बाय. मस्त 2-3 तास गेम खेळला. बॅटरी 7% उरली माझी. आता चाललो आहे घरी. त्याच प्रकारे मी घरी पोचलेलो आहो, म्हणजे बिल्डिंगमध्ये पोचलेलो आहो.
तर याच प्रकारे आपण घरी म्हणजेच बिल्डिंगमध्ये पोचलो आहोत. आणि याचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिलते हैं जल्दी मेरी रुस्पी.